जम्मू काश्मीरच्या श्रीनगरपासून साधारणतः नव्वद किलोमीटर अंतरावर असलेलं Pahalgam या ठिकाणची ओळख मिनी स्वित्झर्लंड अशी आहे. बावीस एप्रिलच्या दुपारी इथं भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी trf या दहशतवादी संघटनेने घेतली आहे. या हल्ल्याचा मास्टर माइंडचं नावही आता समोर आलं आहे. सैफुल्ला खालिद उर्फ सैफुल्ला कसुरी असं त्याचं नाव आहे. याने फेब्रुवारी महिन्याच्या दोन तारखेला पाकव्याप्त काश्मीरमधून घोषणा केली होती की दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत काश्मीरवर आपला झेंडा फडकावेल आणि त्याच इराद्यात त्याने दोन महिन्यापूर्वी काश्मीरवर हल्ला करण्यासाठी योजना आखली होती. खालिद हा लष्कर ए तोयबाचा pok मधला सदस्य आहे. तो लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख असल्याचं सांगितलं जातंय. त्याचे दहशतवादी हाफिज सईदशी जवळचे संबंध असल्याची माहिती आहे. खालिद हाफिज सईदचा राईट हँड असून त्याचं दहशतवादी संघटनामध्ये मोठं वजन असल्याचंही बोललं जातं. सैफुल्ला खालिद हा आपल्या जिहादी भाषणामधून तरुणांचा ब्रेनवॉश करतो. तरुणांना भारताच्या विरोधामध्ये भडकावून दहशतवादी कारवायामध्ये सहभागी होण्यास भाग पाडतो.